नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या इस्रो या संस्थेतील शास्त्रज्ञ कपिल सुतार यांची निपाणी फाउंडेशनच्या पदाधिकारीशी सहकार व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे युवा उद्योजक व निपाणी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत गुंडे यांच्या प्रेसमध्ये सदिच्छा भेट देऊन निपाणी फाउंडेशनच्या शैक्षणिक कार्यात आपण सहभागी होऊ असे आश्वासन दिले. यावेळी निपाणी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत गुंडे यांनी इस्रोचे शास्त्रज्ञ कपिल सुतार यांना फाउंडेशनचे आजपर्यंत केलेल्या कार्याची माहिती देऊन मराठी विज्ञान परिषदचे कार्यास आपण सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष उपाध्यक्ष प्राध्यापक एन ए खोत, सृष्टी पर्यावरणवादी संघटना व मराठी विज्ञान परिषद व वृक्षदूत नामदेवराव चौगुले, सौ अपूर्वा चौगुले, फाउंडेशनचे सचिव प्राध्यापक नवजीव नवीजन कांबळे, फाउंडेशनचे सदस्य व मराठी विज्ञान परिषदचे कार्यवाह बाबासाहेब मगदूम, परिषदचे विज्ञान विभाग समन्वयक एम डी कुंभार इत्यादी हजर होते. इस्रो वै वैज्ञानिक कपिल सुतार यांचा सत्कार करताना निपाणी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत गुंडे, त्याचप्रमाणे नवीजन कांबळे, बाबासाहेब मगदूम, प्राध्यापक एन I Khot, वृक्षमित्र नामदेवराव चौगुले, सौ अपूर्वा चौगुले यावेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.